लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उपनगर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं गस्तीदरम्यान 3 जणांकडून 2 गावठी कट्टे आणि 3 जिवंत काडतुसं जप्त केली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेली आहे.
परिमंडळ 2 हद्दीतील उपनगर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनमध्ये आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ काल अवैधरित्या अग्निशस्त्र वापरत असल्याची या ठिकाणी माहिती मिळाली. काही लोक त्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत. आमचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की काही लोक हे आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ अवैधरित्या देशी कट्टे हात बाळगून आहेत. मग त्या ठिकाणी सापळा रचला. सापळा रचून एकूण 3 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. एकंदर कारवाईमध्ये आम्ही 2 कट्टे जप्त केलेले आहेत आणि 3 जिवंत काडतुसं जप्त केलेली आहेत. ही जी कारवाई आहे ही माननीय संदीप कर्णिक सर, CP Nashik आणि आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केलेली आहे. सदर कारवाई कशा पद्धतीने झालेली आहे त्याची पूर्ण डिटेल माहिती ही आपल्याला उपनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार PI Sapkale आपल्याला देतील.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस स्टेशनला नेमणुकीस आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त वारी सर यांच्या रेग्युलर सूचना आहेत की संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये पोलिसांच्या हद्दीत तुम्ही पेट्रोलिंग करत राहा. तर या आमचं पेट्रोलिंगचं सत्र सुरूच आहे. त्याच्यातूनच एक इन्फॉर्मेशन आमचे पोलीस हवालदार जे गुंड आहेत त्यांना मिळाले होते की आम्रपाली झोपडपट्टीच्या पुढे इच्छामणी मंदिराच्या बाजूला कोणीतरी अवैधरित्या गावठी पिस्तूल घेऊन येणार आहे. तर त्यांनी त्याच्यावर वॉच ठेवला आणि डीबीचे अधिकारी आणि हे त्या ठिकाणी गस्त घालूनच होते. तर त्या टायमाला त्यांना ते 2 इसम त्यांच्याकडे ताब्यामध्ये वेपन असताना मिळाले. त्यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्या अनुषंगाने आमच्याकडे पोलीस स्टेशनला आर्म ॲक्ट 325 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या तपासामध्ये आणखी त्यांचा एक जो साथीदार आहे त्याचं नाव आहे गणेश भालेराव, हा सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व होता. तर याच्या घरी जाऊन झडती घेतली, याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडनं आणखी एक गावठी कट्टा विथ 2 जिवंत काडतूस असे आपण त्याच्याकडनं रिकव्हर केलेलं आहे. तर डीबीचे अंमलदार शेख हे तपास करतायत. आणखी गुन्ह्याच्या तपासात आणखी पुढे काय निष्पन्न होतं ते वेळोवेळी आपण सांगू तुम्हाला.
त्यांचं नेमकं उद्दिष्ट काय होतं?
सध्या तपास आपण एक दिवस पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडनं आणखी एक पिस्तूल आणि 2 राऊंड हस्तगत केलेले आहे. अधिक पीसी घेऊन आपण त्यांचे जे इंटेन्शन्स होते किंवा त्यांनी ते वेपन कुठनं घेतलं की कोणाला डिलिव्हरी करणार होते या अनुषंगाने काय आपल्याला तपास होतोय का ते आपण बघणार आहोत.
हे काही रेकॉर्ड
त्यातला जो आहे शुभम जाधव हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, तसाही तपास आपण करत आहोत.
उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर ही पहिली मोठी कारवाई गुन्हे शोध पथकानं केलेली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक हे रात्री गस्त घालत असताना नाशिक पुणे महामार्ग येथील इच्छामणी लॉन्स जवळील मैदान या ठिकाणून त्यांनी 23 वर्षीय शुभम अशोक जाधव तसेच 24 वर्षीय सचिन धर्मा सोनवणे, त्याचबरोबर 24 वर्षीय गणेश जगदीश भालेराव उर्फ बॉबी या तिघांना अटक केलेली आहे. हे तिघे जण समता नगर परिसरातील रहिवासी आहे. नाशिक शहरातील उपनगर भागातून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं असून त्यांच्याकडून 2 गावठी कट्टे आणि 3 जिवंत काडतुसं ही जप्त करण्यात आलेली आहे. सदर कारवाई ही उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे यांच्या पथकानं केलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.